I B seven news, आवाज नव्या युगाची.
शेगाव खामगाव रोडवर तीन वाहनांचा विचित्र भीषण अपघात. खामगाव खामगाव शेगाव मार्गावरील जयपूर लांदे फाटाजवळ झालेल्या खाजगी प्रवासी बस, एस टी बस आणि बोलेरो या तीन वाहनाच्या भीषण अपघातामध्ये पाच जण जागीच ठार झाले आहेत, तर तीस जण जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार आज दोन एप्रिल रोजी सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास भरधाव बोलेरो कार एस टी बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी खाजगी प्रवासी बस ही या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. या भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून तीस जण जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पुढील कारवाई सुरू केली, तर जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. मात्र हा भीषण अपघात नेमका कसा आणि कुणाच्या चुकीमुळे झाला हे अद्याप कळू शकलेलं नाही. पण या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार अपघातातील भरधाव बोलेरो शेगावकडून कोल्हापूरकडे जात होती. याचवेळी एक एस टी महामंडळाची बस जी पुण्याकडून परतवाडाकडे जात होती. अशातच एक खासगी प्रवासी वाहतूक बस या दोन अपघातग्रस्त वाहनांना धडकली. हा अपघात इतका भीषण होता की यात पाच जणांचा मृत्यू झाला आहे, तर तीस जण जखमी झाले. त्यातील सात जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पुढे आली आहे. खासगी बसमध्ये त्या बसचा चालक वाहनाच्या मध्ये फसला होता. पोलिसांनी त्यांना बाहेर काढले. हा अपघात इतका भीषण होता की यातील तीनही वाहनांचा चुराडा झाला आहे. घटनास्थळी पोलीस मोठ्या प्रमाणात हजर होते. गौतम इंगळे, I B seven news, Shegaon.